गावाचं राजकारण आहे का भाऊ म्हणते मानते ते.
त्याने म्हणते म्हणून म्हणणार का?
नाही, आम्हाला माहीत आहे बबन दादा द्यायचं नाही मला.
मग ह्याने म्हणते म्हणून म्हणायचं का?
नाही.
काय चाललंय ऐकून घ्या.
बबनदादा शिंदे आणि तुतारी हातात घेतली तर?
बबन शिंदेला ती तिकीट देत नाही शरद पवार.
का?
नाही नाही, देत नाही. मी सांगतो ना तुम्हाला, देत नाही तिकीट.
हा, 2-3 वेळा बैठक झाली.
अहो, 4 बाऱ्या भेटू दे, 10 बाऱ्या भेटू त्यांनी.
बर.
त्याला तिकीट देत नाही. अभिजित पाटलांनी जर समजा भाजपमध्ये उभा राहिला तर ती पडतंय.
बर.
तर अपक्ष म्हणून उभा राहिला तर ती 100% निवडून येते.
बर.
मला ह्याच्या पुढे काय सांगू नका.
मग समजा अभिजित पाटील तुतारी हातात घेतली तर आमदार बबनदादा शिंदेचं कार्य कसं आहे?
बबनदादा शिंदेचं कार्य मी त्याला आयुष्यात मत दिलं नाही.
आहेत का कामं इकडे?
कसली कामं?
रस्त्याचं म्हणा, कुठले पाडी अडचणी प्रश्न म्हणा.
हा, मग ती काय ते खाणारा सरपंचाला देते, दुसऱ्याला कोणाला आईच्या खेड्याला देते ती का कोणाला?
बर.
हा? आता तुम्हाला एक सांगतो साहेब, बबनदादा त्याच्या वैयक्तिक स्वतःच्या लायकीवर निवडून येतात.
हा. बर.
ही पोरग तर कवाच निवडून येत नाही, आयुष्यात निवडून येत.
आता तर ती रणजित भाई उभं राहायचं म्हणते.
रणजित भैयाच उभा राहणार, पण रणजित भैया कवाच आयुष्यात निवडून येत नाही.
का सांगा आधी घाबरताय का तुम्ही? मग नाव सांगाय मला. हा, शासकीय आहेत काय? शासकीय नको, शासकीय म्हणलं काय ह्यांना काहीतरी परत अंगलोट यायचं. तर मग आमदार आहेत, मग गावचं रस्तं वगैरे, शेतीला पाणी आहे का इकडे ते?
काय नाही इथं काय सुद्धा. आता पाणी आणायचं लय लांब आहे का तिथनं आणाय, कवाच नाही जमत.
काय तर कारण असेल की का जमायचं ना, असं काय तर कारण असेल की?
कारण म्हणजे आता माझी हित शाळा हित होती, हितली शाळा त्यांनी पाडली माझी. बबन शिंदेला 30 वर्षे घालवले. बबन शिंदे आता आता मी तुम्हाला एक सांगतो, बबन शिंदे माझ्या लय जवळचा, म्हणजे जवळ म्हणजे मी 24 तास त्या संगट होतो.
बर.
24 तास.
मग त्यांच्या सोबत बी हाय म्हणताय, त्यांना मतदान बरं.
आता एक काय काय नाही, नाही, मतदान नाही का केलं? ऐकून घे, मतदान नाही का केलं त्यांनी.
नमस्कार, मी सध्या माढा मतदारसंघातील कापसेवाडी या गावात आहे. कापसेवाडी गाव म्हणजे हे अतिशय शेवटचंच गाव आहे, टोकाचं गाव आहे. इकडे बार्शी तालुका सुरू होतोय. हे आता काही नागरिक बसलेले आहेत गावचे. थांबा थांबा, बसा आजोबा बसा. बर बर, काय नाव काय आपलं?
कुबेर रानबा जगताप.
जगताप. बर, वय काय आपलं सांगा आधी.
49.
हे दिसू दे कॅमेरा जरा, कोण आहे बसले.
49.
49.
हां.
काय गावचं राजकारण काय?
राजकारणाचं का आता एवढं मला काय माहिती होतं, मग मीच तर नाही त्यातला, उगाच शेतकरी माणूस आहे मी.
बर, पण शेतकरी जरी असलं तरी राज्याचं राजकारण कसं आहे?
एवढी कुठली माहिती तुम्हाला होतो आपण?
काहीतरी माहित असेलच की आता, एवढं ते उन्हाळा पावसाळा बघितले तुम्ही.
बघितलं पण नाही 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 त्या नाही आपण त्या मार्गातच नाही. उग आजच गावात तुम्हाला
ते जाऊ द्या, आमदार कोण आहे तिथं सांगा.
बबन शिंदे.
हा, ते कसं नाव लक्षात आलं?
मग तेच की, पण आता ऐकून तर ऐकून.
बर बर हां, 30 वर्ष आमदार आहेत ना इथलं, 6 टर्म आमदार आहे. मग काय त्यांची काम आहेत का चांगले?
काय हो, कसं आहे तुम्ही म्हणतो, काय गोष्टी बऱ्या बी काय गोष्टी वाईट बी म्हणायचं तुम्ही म्हणतो, सगळी काय समज.
का बरं आणि काय वाईट?
बरं काय तुम्ही म्हणतो, काय लोकाला तुम्ही म्हणतो 10-5 लोकाला घरकुलं दिलेली ही ती लोक म्हणणार बरंच म्हणणार की हो तुम्ही म्हणतो.
बर, तुम्हाला काय झालंय का लाभ?
हां काय नाही नाही आपल्याला नाही काय लाभ नाही.
मग का झालं नाही? तुम्ही त्यांच्याकडे गेले नाही का ती त्यांच्याकडे तुमच्याकडे आले नाहीत?
आता आपलं तिथवर पोचलंच नाही तर तिथून आपण हे झालं तर कुठनं येणार आपल्याला? तुम्हाला
का पोचत नाही? तुम्ही आता मतदान केली त्यांना आता.
मतदान हे केलं तर आपण कवा तिकडे त्यांची ना आपली कवा ही का काय का तुम्ही म्हणतो संप
पण ते गावात किती वेळ आलते ती मला सांगा, जाऊ द्या.
<laughs> काय एवढं तुम्ही हा
हो इकडे या तुम्ही.
थांबा थांबा, मी येतो तुमच्या, थांबा जरा.
मी कशाला एवढं बारकावा तुम्ही म्हणतो.
मग गाव
कुणाला विचारू नका,
हां
गाव
मला विचारा तुम्ही.
हां हां तिकडे जाऊ आपण.
गावात बरं, मी तुमच्याकडे येतो, थांबा. हां बर, म्हणजे गावचा सगळा तुम्हाला तालुक्याचा इतिहास सगळा माहीत आहे म्हणायचा.
इथं उभा राहा, सांगा. सगळ्या तालुक्याचा मला पाक इतिहास 109 गावाचा इतिहास माहीत आहे, सांगा.
बर, मला नाव सांगा रे, तुमचं नाव काय?
श्रावण तात्या बघवतो,
खुर्द.
खुर्द,
खुर्द, बर. गाव कुठलं?
कापशेवाडी,
कापशेवाडी. आता वय काय तुमचं?
66.
66. म्हणजे तुम्ही बहुत भरपूर उन्हाळा पावसाळे बघितले.
सगळं बघितलं, मला सगळंच माहीत आहे.
बर, सगळं पाहिलं म्हणताय. आमदार बबनदादा शिंदेचं कार्य कसं आहे?
बबनदादाचा शिंदेचं कार्य मी त्याला आयुष्यात मत दिलं नाही. एक पहिला प्रश्न.
अरे बापरे. बर बर बर.
शिवा सावताला मत दिलंय आणि बबन शिंद्याचं आपलं त्याचं कवाच जमलं नाही.
बर, का, कशामुळं?
का जमलं नाही म्हणजे जमतच नाही, ते कवाच नाही जमलं.
नाही, काय तर कारण असेल की, का जमायचं ना असं काय तर कारण असेल की.
कारण म्हणजे आता माझी हित शाळा हित होती, हितली शाळा त्यांनी पाडली माझी.
बर, शाळा पाडली कशामुळं?
लोकाला तक्रारी करून.
बापरे. बर
मग त्याचं आणि माझं कवाच जमलं नाही, माझा त्याचा संबंध बी नाही. मी विनायकराव पाटलाचा कार्यकर्ता म्हणजे प्युअर कार्यकर्ता होतो, PA म्हणून त्याचं काम केले.
बर.
विनायकराव पाटील 10 वर्षे काम केले.
मग आता 6 टर्म आमदार आहेत, मग गावचं रस्तं वगैरे, शेतीला पाणी आहे का इकडे ते बघतात?
काय नाही इथं काय सुद्धा. आता पाणी आणायचं लय लांब आहे का तिथनं आणाय,
बर,
पाणी तिथनं आणायचं काही सुद्धा अवघड नाही त्याला.
तर त्यांनी म्हणतात की आम्ही विकास केलाय माढा तालुक्याचा, 6 टर्म आम्ही निवडून आलोय, असं काय?
आता तुम्हाला एक सांगतो साहेब, बबनदादा त्याच्या वैयक्तिक स्वतःच्या लायकीवर निवडून येतात.
हां बर.
ही पोरगं तर कवाच निवडून येत नाही, आयुष्यात निवडून येत.
आता तर ती रणजितभाईच उभं राहायचं म्हणतात की.
रणजित भैयाच उभा राहणार आहे, पण रणजित भैया कवाच आयुष्यात निवडून येत नाही.
का?
आमच्या गावात 21 आपलं 21 जिल्हा परिषद मतदारसंघात 21 गावं, त्यातनं कापसेवाडीतला लीड 150 मताचा ही फक्त आमच्या शिवा सावतालाच होता लीड.
बर बर बर.
मग आता जिल्हा परिषद सदस्य आहे ती ह्याच भाग हाही गाव येतं का जिल्हा परिषद?
ह्याच भागात आहे हा.
मग आलते का कधी येते का इकडे जिल्हा परिषद सदस्य असून
येत आहे कवा तरी येत आहे, पण त्याचा काय उपयोग आहे येण्याला?
का?
येण्याला काय उपयोग आहे मला सांग.
बर, कामं बिमं काय?
त्याचा कामाचा विषयच नाही होते. फक्त आता आमचा सरपंच आहे ते तेवढं त्याच्याकडे जाते, सरपंचाला कामं देते, विषय संपला.
बर, बाकीच्यांचं काय? मग ते कामं तर देते ती का?
बाकीचे मेली.
कामं मग ते देऊ द्या कोणाला देऊ द्या, पण कामं तर देते ती का? आहेत का कामं तिकडे चालू?
कसली कामं?
रस्त्याचं म्हणा, कुठले पाडी अडचणी प्रश्न म्हणा कुठलेही.
हा, मग ती काय ते खाणारा सरपंचाला देते, दुसऱ्याला कोणाला आईच्या खेड्याला देते ती का कोणाला?
बर.
हा, खाणारा कोणाला, दुसऱ्याला कोणाला, सरपंचाची कोण दुसरं खाते?
बर, दुसरे असं सांग.
आता ही तळ्याचं 2-3 लाखाचं काम दिलं,
बर.
1 लाख त्यात खाल्लं काय म्हणजे ते सरपंच आमचा भाऊच आहे तो, मला मारायचं नाही तो, आमचा भाऊच आहे तो.
हां. बर.
आमचं सोसायटीचं पोरगं चेअरमन आहे, इथं बसले ते गेलं.
बरं, आता हे विधानसभा निवडणूक आल्या त्या 1-2 महिन्यात, आता तेच पाहिजे का बदल पाहिजे?
हा, बदल पाहिजे की आम्हाला? आम्हाला पहिल्यापासूनच बदल पाहिजे हो आम्हाला.
बरं, मग तुम्ही तर काय ते पहिल्यापासून तुम्ही त्यांना मतदान केलं नाही म्हणा, त्याच्यामुळे तुम्हालाही बदल पाहिजेलच.
मतदान केलंच नाही त्याचा विषयच नाही. मी पहिल्यापासून नाही नाही पहिल्यापासूनच मी त्याला मतदान कवाच केलं नाही.
बर.
शिवा सावताला मतदान केलं हो, हे बरोबर आहे.
बरं, आत्ता मला सांगा, अभिजित पाटील बी आता इकडे निवडणुकीत लढवणार आहे म्हणते माढा मतदारसंघात, त्याची तशी कामं.
अभिजित पाटलांनी जर समजा भाजपमधनं उभा राहिला तर ती पडते, तर अपक्ष म्हणून उभा राहिला तर ती 100% निवडून येते.
हां. बर. बर.
मला ह्याच्या पुढे काय सांगू नका.
मग समजा अभिजित पाटील तुतारी हातात घेतली तर?
ए मग तर लय लवकर लय लवकर लय येते निवडून, लय लवकर.
बरं, आता ह्यांनी पण म्हणते की आम्ही पण आता तुतारी हातात घेणार आहे, असं काहीतरी चालू आहे.
मग आता काय चाललंय ऐकून घ्या.
बबनदादा शिंदे आणि तुतारी हातात घेतली तर?
बबन शिंदेला ती तिकीट देत नाही शरद पवार.
का?
नाही नाही देत नाही, मी सांगतो ना तुम्हाला, देत नाही तिकीट.
2-3 वेळा बैठक झाल्या म्हणून कळलंय.
अहो 4 बाऱ्या भेटू दे, 10 बाऱ्या भेटू दे त्यांनी, त्याला तिकीट देत नाही ती.
बर.
फक्त रमेश मालकाच्या पोराला तिकीट देते ती. आता तुमचं नाही अभिजित पाटला चाललं नाही, दोघांना कोणाला तिकीट मिळेल, बबन शिंदेला तिकीट नाही.
बर. बर, अभिजित पाटला तुतारी दिली तर मग येईल का निवडून?
होय, मग काय 100% निवडून येतो. ना डोळं दाखवा तुम्ही, प्रचार सुद्धा करा ना.
बर.
शरद पवाराचा माणूस आला की कुणी बी टाका.
पण आहे का त्यांचं कार्य आहे का ते आता कारखान्या माध्यमातून म्हणते तिकडं ते आता ऊसाचं प्रकार एवढं चालू आहे गाजा वाजा.
कोणाचा?
अभिजित पाटील म्हणते एवढा ऊस आम्ही ऊस दर दिला, हे दिला आहे तिकडल्या भागात.
आता तुमच्या भागात दर दिला हे सगळ्याला माहीत आहे.
हां.
अभिजित पाटील चांगला माणूस आहे,
हां.
ह्याच्या बाबतीत काही आमचं दुमत नाही, चांगला आहे माणूस तो.
हां.
आता फक्त बदल पाहिजे आमच्या तालुक्यात, आम्हाला दुसरं काय म्हणायचं.
बर, नकोय आता आमदारी.
नको नको. अहो तुम्हाला सांगतो, या बबन शिंदेला 30 वर्षे घालवलेत. बबन शिंदे आता मी तुम्हाला एक सांगतो, बबन शिंदे माझ्या लय जवळचा, म्हणजे जवळ म्हणजे मी 24 तास त्या संगट होतो, 24 तास.
हां. बर. मग त्यांच्यासोबत बी हाय म्हणताय, त्यांना मतदान बी नाही म्हणताय.
आता एक काय काय नाही नाही नाही, मतदान नाही का केलं, ऐकून घे, मतदान नाही का केलं, त्यांनी वाटोळी केले माझं सगळं.
बर. हां. बर.
तुम्हाला मी एक सरळ सांगतो, बबनदादा मी दूध संघात चेअरमन असताना मी सभापती बबनदादाला आम्ही केलं, काय सांगायचं.
हां. बर.
पण त्यांनी आपलं वाटोळ केलं म्हणून आपण त्याच्या संकट कवाच मतदान केलं नाही.
मग यंदा बदल पाहिजे म्हणा की.
बदल पाहिजे, बदल पाहिजे.
बर, काय आजोबा नाव काय?
अंकुश जगताप.
जगताप. बर, गाव?
कापसेवाडी.
कापशीवाडी. किती आहे लोकसंख्या, किती आहे गावची?
हा, 1300 1200 का 1312.
लोकसंख्या
1200-1300. बर, काय म्हणते रे गावाचं राजकारण?
गावाचं राजकारण हे का भाऊ म्हणते ते म्हणते ते.
त्यांनी म्हणते रे म्हणून म्हणणार का तुम्ही, तुमचं काय मत आहे?
नाही, आम्हाला माहीत आहे बबन दादाला द्यायचं नाही मला
विषय संपला त्याला.
बर, ह्याने म्हणते म्हणून म्हणायचं का तसं?
नाही. मी आधी त्याच्या आधी विषय आमचा झाला.
बर,
हां,
लोकच इटले त्याला.
मग का लोक एवढी का म्हणजे बबन दादा नको असं का म्हणायला लागलेत?
का म्हणजे आता का पाणी आणतो, मला पाणी आणलं नाही काय नाही.
मग ते सीनाचं पाणी आणलं म्हणते ही पाणी.
कुठं आणलं आहे पाणी शेणाचं?
मग ते खैरेवाडीचा काहीतरी एक प्रकल्प आहे म्हणे, ते काय उपसा सिंचनचं काय मिटवलं का ते?
कुठं आणले पण? नाही नाही, खोट आहे, खोट आहे ती, खोट आहे, खोट आहे.
बर, खैराव खैराव काय हा
काय काय खोट आहे, खोट आहे ती, होत नाही.
होत नाही ते प्रकल्प होत
का कशामुळे होत नाही?
नाही नाही होत नाही, त्याला वेळ जाणार बराच.
बर, आता काय ते करतो म्हणलेत की त्याने आता.
हां, काय नुसतं नुसतं करतो म्हणण्याला काय करायचं?
अहो मला सांगा, 30 वर्षाच्या काळात
थांबा थांबा थांबा, तुमच्याकडे येतो.
नुसतं करतो म्हणण्याला काय उपयोग आहे त्याचा?
हा, मग ती करायसाठी आमदारकी निवडून द्या म्हणते ते आता.
करतो करतो म्हणते तेच की. नाही नाही, होत नाही,
आता काय उपयोग आहे?
हा
अहो त्यांनी काय जरी केलं तरी काहीच उपयोग होत नाही.
होत नाही.
आता काही सुद्धा केलं तरी काय नाही.
हा,
बबन शिंदे हो त्याचं पोरग तर कवाच निवडून येत नाही आयुष्यात.
बर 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 बर, थांबा आता.
नाही, कवाच येत नाही, कवाच येत नाही.
आजोबा काय म्हणतात तुमचं, मग तुमचं मत काय?
ते म्हणणं ते आता सगळं सांगितलं पाणी नाही मग आणतो, मला पाणी आणलं नाही मग पाणी आणलं नाही मग त्यामुळं.
पाणी तुम्हाला ते 30 वर्ष झाली पाणी आणलेलं आहे, काय झालं पाणी?
हां,
बर, आहे का गावच्या रस्त्याचं वगैरे काम आहे? गावाचे रस्ते आहेत का चांगले?
रस्ते काय सगळं मग हे जायचं
हां,
उकळलेलं सगळं खोटगं पडलेलं,
बर बरं. आता त्यांचं बबन दादा तर आता थकलेत, हे केलेत, आता त्यांचा आता मुलगा चिरंजीव उभा राहायचा म्हणते.
कोण ओळखीतच नाही गावात आमच्या तर काय सांगा.
आणि ते जिल्हा परिषद सदस्य आहे की तुमच्या गावचे?
असं ते कोणी मतदान दिलं त्यांना.
बरं, हे शेवटचं गाव आहे नाही कापशीवाडी? बरं, ह्याच्या पलीकडे कुठलं बार्शी तालुका लागते आणि इकडं मोहोळ.
बार्शी तालुका लागतो इकडं मोहोळ. हां
बर, आहे का लक्ष तर आहे का?
हां, नाही नाही, लक्ष नाही, कमी आहे.
लक्ष आहे का इकडं आमदार साहेबाचं का नाही? काय इकडं अजून तरुण आहे तर इकडे आता ह्यांच्यात बोलूया आपण. बर, नाव सांगा मला.
बोलायला काय नसतं ते.
बोला साहेब, बोला, काय बोलायचं आता?
बर बर, दबकताय का ते सांगा आधी.
मी काय नाही बोलत.
घाबरताय का तुम्ही? मग नाव सांगाय मला. हा, शासकीय आहे काय? शासकीय नको, शासकीय म्हणलं काय ह्यांना काहीतरी परत अंगलोट यायचं.